सबसिडी प्रकरणे बनवण्यासाठी सबसिडी प्रकरणे हा ऑप्शन निवडा. यात सर्वप्रथम ज्या डीलरसाठी सबसिडीचे प्रकरण बनवायचे आहे तो सिलेक्ट करा. त्यानंतर महाडीबीटीसाठी प्रकरण बनवायचे आहे की पोकरासाठी बनवायचे आहे त्याप्रमाणे सिलेक्ट करा. नंतर नवीन या बटनावर क्लिक करा. सर्वप्रथम ज्या शेतकऱ्याचे तुम्हाला प्रकरण बनवायचे आहे त्याचे डिटेल्स टाका. उदाहरणार्थ नाव, गाव, शिवार. डिटेल्स टाकण्यासाठी आपण जो गुगल इनपुट टूल्स इन्स्टॉल केले आहे त्याचा मराठी फॉन्ट सिलेक्ट करा आणि टाईप करा. पुढे जाण्यासाठी कीबोर्डवरील टॅब किंवा एंटर प्रेस करा. याप्रमाणे शेतकऱ्याची डिटेल्स टाकल्यानंतर संच प्रकार निवडा. मी इथे ठिबक हा संच प्रकार निवडत आहे. त्यानंतर आपल्याला चार बटन दिसत आहे, ग्राफ, बिल, जमा पावती आणि प्रिंट्स. या बटनांवर क्लिक केल्यास त्याच्या रिलेटेड स्क्रीन्स ओपन होतील. एक प्रकरण बनवण्यासाठी या चारही स्क्रीन्समध्ये आपल्याला माहिती भरून नंतर इथे प्रिंट द्यायचे आहेत.